होते माला, माला बर बर होते। मी होते माझ्यासाठी पण हे मला मला मारायचा प्रयत्न केला हे मला फार उशिरा कळलं याच्या लक्षांत बरोबर नव्हते मी काय करणार मी माणूसच आहे मला संरक्षणासाठी मला एवढं मला वाईट करायची एवढं आली मला माझी इच्छा नव्हती हिला मारावं काही करावं का म्हणून लक्ष्मी होती एक जण मला पोराला दिला त्याने एक आई होण्याचं भाग्य याच्या मग आणि मला मारायचा प्रयत्न करते हिचे <laughs> <laughs> भाऊ तो पांढुरंग आघाव शेशीराव सानप माझा मेहना हे पांढरू आगावने त्यांनी लई शाळा केलेली आहे आमच्या गावमधलं बी एक घर आहे त्यांनी बी मला मारायचा प्रयत्न केला आहे ते विठ्ठल आगावाचं ते बी काय कमी नसल आणि मला त्याच्यामुळं मला माझ्या संरक्षणासाठी मला इथं मारायचं मारावं लागलं मी त्या पोराचं भविष्य बघण्यासाठी केलं सगळं मला मला नाही होता माझ्याजवळ कोणतं पर्याय ठेवा याने मला याने मारून टाकायचा प्रयत्न केला होता हिने माणसंसुद्धा सुद्धा पेअरलेली आहेत इथं पुण्यामध्ये हिचे शंभर टक्के पेरलेले आहेत हा येतं आहे तिथंच आहेत जाणार तो निघा गुतून तिथं सांगतात ना काय काय खरं आहे ते घरं माहिती कुठं जातात साफसफाई करायला भांडे घासा जात होती ही नियोजन करायचं नियोजन कसं करायचं काय करायचं प्लॅनसाठी चालू होते वाटते यांची म्हणून ही काय मार जात होती हो हो? हे लॅक्टरचा काय गुन्हा आहे हे एवढं वाचवू अहो आई जन्म दिला तर तेव्हा मी मला विचार केला काय ना करू शकत खांदाना पेटवून हेच करू केला असेल ना पुन्हा मी बोलतोय बाळा असतो मला करावं लागलं काय करू आता नळ कोडं पडलंय माझं नळ मी शिवत असतो गरम घेते मला मराचा प्रयत्न केला नळ कोल्ड पडले माझं स्वतःच नळ कोल्ड मला मारायची इच्छा नव्हती याला पण हिनी जरचलं असलं तर ते जास्त सुखावं लागलंच ना काही कळच ना सत्य येईल ना समोर पण मी वाईट हेतून कधीच केलं नाही कधीच नाही केलं माझा वाईट हेतू नव्हताच मुळातच माझा हे वाईट नव्हता हेतू मीला सांभाळला असतं मला कोणतं आवड नसताना आता काय बोलणार आता मला फक्त मी एवढं बोलू शकतो मी स्वतःच्या रक्षणासाठी मला एवढं करायची वेळ आली नाही तर मला करावा अशी इच्छा नव्हती मी आजपर्यंत कोणता गुन्हा केलेला नाही अशी माझ्या वेळ आली त्या बाईने मजबुरी केलं मला हाय ना सतीशराव खेळकर म्हणून नाव असेल त्याचं माझा साडू त्याच्यानंतर तो दुसरा कोण आहे त्याचा बाबीला गुंड होता साला पहिला त्यांनी बी माणसं मारून टाकलेले त्यालावाची आतमध्ये पाठीमागं हा एक खिडकर त्याचं ते बी त्याचं बी बापाला मारलेलं आहेच त्याचं नाव माहीत नाही मला रणजित खिडकरचं वडिलाचं नाव एकनाथवाडीमध्ये एकनाथवाडी गाव आहे यांचं एकनाथवाडी गाव <laughs> सगळे सुत्रा हे कोठ्यावर आले एकनाथवाडी डोंगरात यांचं गुंड प्रकृतीचं लोक आहे सगळे तिकडं कुणी यांच्या नाजे लागत नाही